झिका व्हायरसचा धोका वाढलाय. शहरातील 3 गर्भवती महिलांना झिका विषाणूचा संसर्ग झालाय. त्यामुळे आता पुण्यातील झिका रुग्णांची संख्या 9 वर गेली आहे. शहरातील मुंढवा, पाषाण आणि आंबेगाव बुद्रुक परिसरातील गर्भवती महिलांना झिकाची लागण झाली आहे. त्यामुळे पुणे पालिकेच्या आरोग्य विभागाकडून शहरातील अनेक ठिकाणी सर्वेक्षणाची सुरुवात करण्यात आली आहे. तर पुणेकरांनी आरोग्याची काळजी घ्यावी असं देखील आवाहन करण्यात आलंय. तर पुणे महानगरपालिकेकडून आता जोरदार सर्वेक्षणाला सुरुवात झाली आहे, कारण आतापर्यंत 9 रुग्ण सापडलेत झिका बाधित पुण्यामध्ये. आणखी 3 गर्भवतींना सुद्धा झिकाची लागण झालेली आहे. झिकाचा धोका वाढलेला आहे पुण्यातला. शहरातल्या 3 गर्भवती महिलांना झिका विषाणूचा संसर्ग झाला आणि त्यानंतर आता सर्वेक्षण जोरदार सुरू करण्यात आलंय. आता पुण्यातील झिका रुग्णांची संख्या 9 वर गेली आहे. पुण्यातील मुंढवा असेल, पाषाण आणि आंबेगाव बुद्रुक या परिसरातल्या गर्भवती महिलांना झिकाची लागण झाली आहे. त्यामुळे पालिकेच्या आरोग्य विभागाकडून आता सर्वेक्षण सुरू करण्यात आलंय. थेट जाऊयात, आमचे प्रतिनिधी वैभव सोनावणे पुण्यातून आपल्यासोबत आहेत फोन लाईनवरती. झिकाच्या पार्श्वभूमीवर पुण्यात काय परिस्थिती वैभव?
श्वेता, एडिस डासामुळे जो झिका पसरतोय त्याच्यामध्ये आता 3 नव्यानं गर्भवती महिलांना त्याची लागण झाल्याची माहिती जी आहे ती आरोग्य विभागाला तपासलेल्या सॅम्पलमधून समोर आली आहे. त्याच्यामुळं झिकाची संख्या जी आहे ती दिवसेंदिवस वाढते. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती आरोग्य विभागानं सर्वेक्षण जे आहे ते सुरू केलेलं आहे संबंधित विभागांमध्ये. मात्र प्रसार जो आहे तो प्रसार रोखण्यासाठी डासांची उत्पत्ती थांबवणं हा महापालिकेच्या समोरचं सगळ्यात मोठं आव्हान असणार आहे. त्या दृष्टीने नागरिकांना सूचना सुद्धा केल्या जातात. या झिकाला आवर कसा घालायचा यासाठी नागरिकांनी सुद्धा काळजी घेणं गरजेचं आहे. ज्या ठिकाणी त्यांच्या घरात डासांची उत्पत्ती होऊ शकते अशा स्वच्छ पाण्यावरती स्वच्छ पाण्याचा साठा जो आहे तो त्यांनी न करता वारंवार तो बदलला पाहिजे. जिथे डासांच्या अळ्या ज्या आहेत त्या तयार होत असतात, या सगळ्याची काळजी घेण्याच्या सूचना महापालिकेने दिल्या आहेत. त्यामुळे झिकाचा प्रसार जो आहे तो थांबवण्यासाठी सर्वसामान्य नागरिकांचा सुद्धा त्याच्यामध्ये सहभाग असणं अपेक्षित आहे. श्वेता.
बरोबर आहे वैभव, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.